जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मोजे सातेवाडी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर, तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर व वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहेत व सर्जा आणि बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे सातेवाडी मैदानाचा लाईव्हचा लॉट आज काढला जात आहे आणि मित्रांनो, याच लाईव्हच्या लॉटमध्ये बकासूरच्या नावाने 5 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो, गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 1मध्ये, तसेच गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 5मध्ये, गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 2मध्ये, गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 7मध्ये व गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 7मध्ये. पण मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, उद्याच्या या मोजे सातेवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी बकासूर आपल्याला नाशिककरांच्या विराटसोबत पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मध्ये व गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5मध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला विठ्ठल नाना बुतकर यांच्या दिवाण्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.